दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाचे CPR हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी केले इचलकरंजी येथील महिलेवर बिनटाक्याची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये मुंबईतील जे जे हॉस्पिटलनंतर कोल्हापुरातील CPR रुग्णालयामध्ये अशा प्रकारची पहिलीच शस्त्रक्रिया. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी येथील सुशीला कांबळे, वय 68, या महिलेला अनियंत्रित मधुमेह व 6 महिन्यांपासून श्वासोच्छ्वासाचा त्रास वाढला होता आणि वारंवार चक्कर येणे, सिंकोप हा त्रास होत होता. त्यासाठी तिला दोन वेळा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. तिने जानेवारी महिन्यात अँजिओग्राफी देखील केली होती. फक्त 30 ते 35% पंपिंग फंक्शनसह गंभीर कॅल्सिफाईड एऑर्टिक स्टेनोसिसचे निदान झाले. नॉर्मल हार्ट LV pumping 60% आहे. असे असल्यास ओपन हार्ट सर्जरीसाठी खूप जास्त धोका असल्याने तिला सेकंड ओपिनियन घेण्यास सांगण्यात आले. तथापि तिला पुन्हा श्वास घेण्यास त्रास आणि वारंवार चक्कर येऊ लागल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना यावेळी सेकंड ओपिनियनसाठी CPR रुग्णालय कोल्हापूर येथील हृदयरोगतज्ञ डॉक्टर अक्षय अशोक बाफना, सहयोगी प्राध्यापक व विभाग प्रमुख आणि सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर हार्दिक मोरे यांचे मत घेतले. त्यांनी गंभीर कॅल्सिफाईड एऑर्टिक स्टेनोसिस आणि बायकस्पिड दोन लिफलेट एऑर्टिक वॉल्व, सामान्यतः महाधमनी वॉल्वमध्ये तीन लिफलेट असतात, हृदयाचे पंपिंग फंक्शन कमी 30 ते 35% झाल्याचे निदान झाले. उच्च जोखमीची स्थिती. फक्त तिचे 48 किलो वजन, सामान्यपेक्षा थोडी लहान उंची, कमी हृदय पंपिंग कार्य, अनियंत्रित मधुमेह आणि ओपन हार्ट सर्जरीसाठी उच्च धोका होता. डॉक्टर बाफना आणि डॉक्टर मोरे यांनी रुग्णांचा मुलगा बाजीराव यांच्याशी चर्चा केली व ओपन हार्ट सर्जरी न करता ट्रान्सकॅथेटर एऑर्टिक वॉल्व रिप्लेसमेंट किंवा इम्प्लांटेशन. नातेवाईकांनी डॉक्टर बाफना यांना ही शस्त्रक्रिया करण्याची परवानगी दिली. फक्त 5.5 mm उजव्या पायाच्या रक्तवाहिनीतून सुरुवातीला 18 mm मॅमोथ बलूनने एओर्टिक वॉल्वचे विस्तारीकरण केले गेले आणि त्यानंतर 21.5 mm महाधमनी बायोप्रोस्थेटिक वॉल्व माय वॉल्व महाधमनी स्तरावर यशस्वीरित्या प्रत्यारोपित केले गेले. वॉल्व इम्प्लांटेशननंतर लगेच हृदयातील दाब 88 mmHgवरून 12 mmHgवर आला. त्यानंतर रुग्णांच्या हृदयाचे पंपिंग 30%वरून 55%पर्यंत सुधारले. दुसऱ्या दिवशी रुग्णाला कोणत्याही आधाराशिवाय चालायला लावले आणि घरी सोडले. यावेळी हृदयरोगतज्ञ डॉक्टर अक्षय बाफना म्हणाले की, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये मुंबई येथील जे जे हॉस्पिटलनंतर कोल्हापुरातील CPR हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारची पहिलीच शस्त्रक्रिया केली आहे. CPR आणि RCSM medical college कोल्हापूरच्या टीमसाठी अशी उच्च जोखीम प्रक्रिया कोणत्याही चिरफाड न करता, स्युचरलेस, बिना टाक्याचे आणि अशा गंभीर रुग्णांवर स्थानिक भूल देऊन करणे ही खरोखरच मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यांनी RCSM GMC CPR hospital कोल्हापूरचे डीन डॉक्टर SS More आणि CPR कोल्हापूरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिरीष मिरगुंडे, जयदेवा हॉस्पिटलचे doctor BC Shrinivas, doctor Hardik More, assistant professor cardiology Kolhapur, doctor Raut असो प्रोफेसर आणि चीफ ॲनेस्थेटिस्ट यांचे आभार मानले. Doctor Ajit, doctor Adeep, doctor Nikhil, वरिष्ठ निवासी कार्डिओलॉजी, डॉक्टर भूपेंद्र पाटील, मुख्य हृदय शल्यचिकित्सक, डॉक्टर स्फूर्ती जाधव व वरिष्ठ कॅथलॅब तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंगे, वैष्णवी, नर्सिंग इन्चार्ज श्रीमती मधुरा जावडकर आणि श्रीमती रेखा पाटील, आयशू नर्सिंग स्टाफ टीम श्रीमती प्रिया माने, सुनीता होणावर, अमृता रोहम, अमृता कराडे, श्रीकांत पाटील आदींचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अशोक बाफना, हृदयरोग तज्ज्ञ, कोल्हापूर. काही दिवस मागे एक 68 वयाचे एक पेशंट, जेना 15 वर्षापासून धाप लागण्याची त्रास होत होता. सो त्यांना पण डिसेंबर जानेवारीपासून इतकं त्रास होत होता, धाप जास्त वाढत होती, पायाला सूज येत होती आणि तसंच डोळ्यांच्या समोर अंधारी येऊन ते पडतही होते. त्यासाठी ते एक खाजगी रुग्णालय इचलकरंजीमध्ये त्यांना दाखवण्यात आलं. तिथं डिटेल इन्व्हेस्टिगेशन करून त्यांना त्यांची अँजिओग्राफीही करण्यात आली. अँजिओग्राफीमध्ये काही ब्लॉकेजेस आढळून आले नाही आणि पण तिच्या हृदयाला एका झडप्याला खूप टाईट ब्लॉकेज आला होता आणि त्याच्यामुळं हे त्रास होत होता असं सांगून दिलं गेलं होतं. आणि हे खूपच हाय रिस्क आहे, कारण तिची हृदयाची पंपिंग फंक्शन पण कमी होती. तसंच तिला डायबिटीज पण होता, अनकंट्रोल होता, 400-450 शुगर होती. सो ह्या कंडिशनमध्ये ओपन हार्ट सर्जरी करणं हे अत्यंत कठीण आणि कॉम्प्लेक्स होती, क्रिटिकल होती. ज्यासाठी ओपन हार्ट सर्जरी करणं हे त्यासाठी ते टाळले गेलं होता. पण काही कारणामुळं मार्चमध्ये परत ती ॲडमिट झाली. ह्यावेळी परत ॲडमिट झाल्यानंतर तिची हृदयाची काम करण्याची क्षमता अजून कमी होऊन 30 ते 35 टक्केपर्यंत आले. नॉर्मली असल्या नॉर्मल पेशंट्समध्ये 60 ते 65% असायला पाहिजे. ही अजून कमी होऊन 30 ते 35 टक्केवर आल्यामुळं पेशंटच्या नातेवाईकांनी ओपिनियनसाठी माझे बाबा डॉक्टर अशोक बाफना यांच्याकडं दाखवण्यात आले आणि त्यांनी मला माझ्याकडं CPR hospital इथं त्यांना दाखवण्यात आला. तिथं बघितल्यानंतर मी आणि माझे कलिग डॉक्टर हार्दिक मोरे, तसंच स्फूर्ती जाधव ह्यांनी आम्ही तपासणी पूर्ण टीमनं डिटेल तपासणी केल्यानंतर असं आढळून आले की त्यांच्या डाव्या कप्प्यांमधून शुद्ध रक्तवाहिनी घेऊन जाणारी रक्तवाहिनीमधून जे एक त्याच्या तोंडावर जी झडप असते ते नॉर्मली 3 पाकळ्यांची असती, पण या पेशंटमध्ये नुसतं 2च पाकळ्यांची होती आणि त्याच्यामुळं तिच्या झडपेला 68 वयामध्ये झीज येऊन ते त्याच्यावर कॅल्शियम जमा होऊन ते पूर्णपणे तिची रुंदी छोटी झाली होती. त्याला एओटिक स्टिनॉसिस असं म्हटलं जातो. आणि ह्याच्यामुळं ज्या कप्प्यावर हे धाप पडत होता त्या कप्प्यांचा प्रेशर नॉर्मली 12च्या आत असायला पाहिजे, पण ते 88वर गेला होता आणि तसंच त्याच कप्प्याचा पंपिंगही कमी झाला होता 30-35%पर्यंत. <clears throat> वजन खूप कमी, 48 किलो, हाईट छोटी, तसंच अनकंट्रोल डायबिटीस आणि ओपन हार्ट सर्जरीची रिस्क ह्याच्यामध्ये हे डिसाईड करून त्यांच्या नातेवाईकांशी, खासकर मिस्टर बाजीराव आहेत जे त्यांचे मुलगा आहेत, त्यांनी आम्हाला आणि त्यांची बहीण जे त्यांनीही जे CPR रुग्णालयामध्ये स्टाफ नर्स होते आणि त्यांच्या थ्रू ह्यांनी मला अप्रोच करून आम्हाला सांगितलं गेलं की जी नवीन टेक्नॉलॉजी आहे बिन टाक्यावरून बिन चिडफार करता हृदयाची झडप बदलून घेणं, ज्याला आम्ही टावी असं म्हटलं जातो. टावी म्हणजे trans catheter aortic valve implantation. ह्याच्यामध्ये मांडीच्या रक्तवाहिनीमधून 21.5 mmची आम्ही झडप घेऊन जाऊन बिन टाक्यावरून एओटिक वॉलच्या तिथं आम्ही हे इम्प्लांट केलं, म्हणजे बसवलं. आणि हे अत्यंत क्रिटिकल केअर ऑपरेशन असल्यामुळं ह्याच्यामध्ये धोका खूप आहे. सर्वसाधारण जीव जाण्याचा धोका जास्त आहे, लखवा बसण्याचे धोका, हे सगळं रिस्कला एक्सप्लेन करून नातेवाईकांना आम्हाला परवानगी दिली. आमची टीम जी आहे त्यातले एक डॉक्टर BC Shrinivas जे बँगलोरचे आहेत, जयदेवा इन्स्टिट्यूटमधले, त्यांनी मी स्वतः डॉक्टर बाफना, हार्दिक मोरे, डॉक्टर हार्दिक मोरे हे आम्ही कार्डिओलॉजिस्ट CPR रुग्णालयामध्ये यांची सोमवारी ह्या सोमवारी आम्ही यांची बिनटाक्यावरून ही टावीची प्रोसिजर आहे जे आम्ही सक्सेसफुल हे पार पाडली. दुसऱ्या दिवशीच हा पेशंट चालायला लागला व्यवस्थित आणि त्याला नुकताच परवाच्या दिवशी डिस्चार्ज करण्यात पण पेशंटला आला.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.